ॲडव्होकेट सूरज पंडित. मी सर्व नागरिकांना समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं आवाहन करतोय की उद्या दिनांक 18/12/2024 रोजी समस्त कर्जत तालुका हा बंद असणार आहे. त्याचे कारण असे की महाराष्ट्रातील परभणी या ठिकाणी अत्यंत दुर्दैवी वाईट प्रकारची घटना घडलेली आहे. भारत स्वतंत्र होऊन इतकी वर्ष झाली आणि तरीसुद्धा माणसांमध्ये जातीयतेचं जे बीज आहे ते अजून बाहेर निघाले नाही, असा घाणेरडा प्रसंग त्या ठिकाणी घडलेला आहे. संविधानाची प्रत त्या ठिकाणी तोडली गेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये काही आंदोलकांनी तिथे आंदोलनं केली आणि त्यांना विनाकारण पोलिसांनी अटक केली. हुकुमशाहीनुसार त्यांना अटक करून अमानुष अशी मारहाण त्यांना त्यांच्या आतमध्ये जेलमध्ये केली. आणि असं करताना आमचे एक धम्मबांधव सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्घृण अशी हत्या त्या ठिकाणी त्या लोकांनी केलेली आहे. आणि या घटनेचा मी एक नागरिक म्हणून जाहीर निषेध करतो, समाजाच्या वतीनं आणि एक नागरिक म्हणून स्वतः जाहीर अशा पद्धतीचा निषेध करतो. या घटना भारतातून नष्ट झाल्या पाहिजेत. भारतामध्ये माणुसकी नावाचं वातावरण तयार झालं पाहिजे. आपण संतांच्या भूमीमध्ये राहतो, संतांच्या भूमीमध्ये माणसा माणसामध्ये भेद नाही पाहिजे. एकमेकांना धर्मनिरपेक्ष पद्धतीनं सगळ्या जाती धर्मांनी एकत्र राहिलं पाहिजे, अशी आम्हा सर्वांची आशा आहे, अपेक्षा आहे. तर अशा घटना होऊ नये, अन्यथा आक्रमक पद्धतीचे काही घटना प्रसंग होऊ शकतात, कारण हा भावनेशी जोडलेला विषय आहे. त्याच्यामुळे इथे चुकीचं वातावरण होऊ नये, शांतता राहावी यासाठी आम्ही निषेध म्हणून उद्या या ठिकाणी बाजारपेठ, मग कशेळे असेल, मग कर्जत असेल, कडाव असेल, नेरळ असेल, समस्त कर्जत तालुक्याला आवाहन करतोय की सगळ्या बाजारातील व्यापाऱ्यांनी, सगळ्या छोट्या मोठ्या धंदेवाल्यांनी, सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी बंद ठेवावा आणि या आमच्या आंदोलनाला शांतपणानं सहकार्य करावं. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद करेन. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. बरोबर.
मी घेतो.